कृपा श्रीराम सालंकृत कृपा दृष्टी पाहे भरत, नेत्र संकेत मनोगत जाणून येत उक्त आरंभिले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
असो ग्रंथ करते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही रामकथा सांगत असताना सांगू लागलेत, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र राजसिंहासनावर बसले त्यावेळेस भरत जो अयोध्या राज्याच्या राजधानीचा जो युवराज आहे तो भरत प्रभू रामचंद्राच्या समोर बसल्यालेत, हात जोडून उभेत आणि प्रभू रामचंद्र काय आज्ञा करतेल, काय सेवा करतेल सांगतेल आणि ती सेवा करण्यासाठी तो भरतवीर त्या प्रभू रामचंद्राच्या समोर हात जोडून उभा राहिलेले.
षोडशदाने द्विजांसी वस्त्रे दिदली भाटासी, उर्वशी आदी कामिनीसी अति उल्हासी पूजिले.
मग ज्या वेळेस प्रभू रामचंद्रांनी त्या भरत राजाला खुणविलं आणि त्यावेळेस त्या भरतानं जे काही ऋषी मुनी आले होते त्या ऋषी मुनीला त्यांच्या योग्यतेप्रमाणे कपडे, वस्त्र आणि बरेचसं असं दान दिलं. ज्या काही त्या राजसभेमधील त्या राजांच्या राजांच्या सेवेसाठी ज्या काही उर्वशी देवांगना आल्या होत्या आणि त्या देवांगनांना सुद्धा भरतानं प्रभू रामचंद्राच्या इच्छेनं वस्त्र, अलंकार दान दिलेले.
नारद तुंबरानी गंधर्व नागरिक लोक अपूर्व, चौसष्टी कळा लाघव अति मनोहर दाविते झाले.
मग त्या असणाऱ्या राजसभेमध्ये नारदासारखे सुंदर गायन करणारे जे
नारद तुंबर गंधर्व
तुंबर गंधर्व सारखे गंधर्व हे त्या राजसभेमध्ये आले होते आणि त्यांनी सुंदर अशा प्रकारचं सप्त तालामध्ये स्वरामध्ये गाऊन त्या राजा मुनींना सुख समाधान देत होते. त्यांनी त्या ठिकाणी गायनाला प्रारंभ केलेला आहे.
चारी वेद मूर्तिमंत सहाही शास्त्रे बोलत, अष्टदश पुराणे वलंगजत, उपपुराणे गर्जती नाना परी.
मग त्या ठिकाणी त्या प्रभू रामचंद्राच्या राजसभेमध्ये अहो हे नारद तुंबरासारखे तर गा गातच होते, पण जे काही शास्त्र आहेत, वेद, हे सुद्धा स्वतः मूर्तिमंत तिथं उभे राहून आपल्या वेदांच्या रुचा म्हणत होते, शास्त्र आपलं पठण सांगत होते. अशा प्रकारे हे शास्त्र आणि वेद सुद्धा त्या प्रभू रामचंद्राच्या राजसभेमध्ये आपण आपल्या कलाकुसऱ्या दावीत होते.
सकळ सभा आनंदेसी देखती झाली श्रीरामासी. संकेत करुणी बिभीषणासी मग तयासी पुढे केले.
मग अशा पद्धतीनं ज्या वेळेस त्या राजसभेमध्ये नारदासारखे तुंबरासारखे गाणारे जे होते ते त्या राजांचं मन रिंजवीत होते. आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी बिभीषण राजाला आपल्या जवळ बोलावलं आणि जवळ बोलवून पुन्हा प्रभू रामचंद्र त्या बिभीषण राजाबरोबर बोलू लागलेले.
तया उपरी राज्य समस्त नमस्कारा उभे सभे आत. कर जोडणी तटस्थ विनीतवत बोलती.
मग त्या ठिकाणी त्या असणारे बिभीषण ज्यावेळेस बोलविलं त्यावेळेस सर्व राजे महाराजे जे आले होते सर्वांनी हात जोडून विनीत स्वभावानं त्या ठिकाणी उभा रा तो बिभीषण आला आणि हात जोडून प्रभू रामचंद्राला बोलू लागलेले.
वानर म्हणती श्री राघवा आनंदे भूगोल भरला गवा. जैसा उदरलिया शशी बरवा भरते भरे समुद्राते.
मग त्या ठिकाणी ज्यावेळेस तो बिभीषण राजा उठले त्यावेळेस सर्व जे काही वानरवीर होते वानरवीर राजे प्रभू रामचंद्राला विनंती करून हात जोडून बोलू लागलेत की हे प्रभू, अहो ही असणारी जी अयोध्येची राजसभा आहे ही राजसभा इतकी उचंबळून गेलेली, इतके प्रेमानं भरलेली गच, अशी प्रेमानं गच भरली जसा पौर्णिमेचा चंद्र उगवाव आणि समुद्राला भरत यावाव, समुद्राला आनंद व्हावा, अशा पद्धतीनं या सर्व प्रभू रामचंद्राला बघून या सर्व राजसभेला आनंद झालेला आहे असं सर्व वीर बोलू लागलेले.
हा दृष्टांत एक.